हाय, मी मीनल स्वागत करते आजच्या एका परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं फ्रिज क्लिनिंग शेअर करणार आहे. तर फ्रिज आतून आणि बाहेरून कसं स्वच्छ करते आणि त्या अगोदर स्वच्छ करण्याच्या अगोदर सगळ्यात आधी आपल्याला फ्रिज बंद करायचं आहे आणि बंद करून वायर जी आहे ना, तर ती वायर मी खाली न सोडता फ्रीजवरच ठेवते, कारण वायर खाली पाणी वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळे वायरला कसं आहे ना, पाणी वगैरे लागलं तर वायरचा स्विच खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तर बघा आता त्यानंतर फ्रीज दाखवलंच आहे, सगळं रिकामं करून घेतलं, त्यामधलं जितकं काही सामान होतं सगळं बाहेर काढून घेतलं. त्यानंतर जे काही ट्रे वगैरे जे आहे ते सगळे मला बाहेर काढायचे होते, सगळे स्वच्छ करायचे होते. तर सगळ्यात आधी मी ना ट्रे बाहेर काढण्या अगोदर जे कवर वगैरे त्यावरती जे कवर ठेवलेले आहेत ना, तर हे ऑनलाईन मीशोवरून मागवलेले होते आणि खूप चांगले निघाले आहेत ते. 3 ते 4 वर्ष झाले त्याला आणि अजूनही तसेच आहेत. तर जास्त काही पसारा जर आपल्या फ्रीजमध्ये किंवा काही ऑइली, चिकट, तुपट जर नाही ठेवलं ना, तर आपलं फ्रीज अगदी ऑर्गनाईज आणि स्वच्छ देखील राहते. इतकं काही डीप क्लिनिंग करण्याची वेळसुद्धा येत नाही. पण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की मला आता सणवार आहे किंवा गणपती बसणार आहे, त्यामुळे मला घरामध्ये पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे आणि घरामध्ये एकूण एक गोष्ट, एकूण एक कानाकोपरा मला स्वच्छ करायचा आहे. त्यामुळे तर किचनची सगळी भांडी काल घासून झालेली होती आणि आज मी फ्रीज आवरायला घेतलं. तर आजपासून तुम्हाला डेली माझे क्लिनिंगचेच व्हिडिओ बघायला मिळतील आणि रोजच्या रोज काहीतरी नवीन शिकायलासुद्धा भेटेल आणि माझ्या घरातली क्लिनिंग प्रत्येक बेडरूम म्हणा, हॉल म्हणा, सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर अजूनही तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. त्यानंतर बघा सगळं फ्रीज रिकामं करून घेतलं, त्यामधले जे काही ट्रे आहे दरवाजातले म्हणा, आतले म्हणा, सगळे बाहेर काढून घेतले. आणि कसं असतं ना की फ्रीज आपण पूर्ण रिकामं जेव्हा करतो ना, तर सगळ्यात आधी आपण ट्रे घासून घ्यायचे. म्हणजे कसं आहे, जे काही ट्रे किंवा जे काही काच वगैरे असते आपल्या आतमध्ये जे ऑर्गनाईज करण्यासाठी, ते सगळं आधी घासून घ्यायचं. आणि कसं आहे ना, ह्या गोष्टी आपण छोट्या छोट्या जितक्या आधी घासून घेतल्या ना, तर नंतर आपल्याला त्या कामाचा कंटाळा येत नाही. आणि फ्रीज कसं आहे, मला पूर्ण आतून आणि बाहेरून पूर्ण क्लिनिंग करायचं होतं, त्यामुळे हे मी दुपारच्या वेळेसच क्लीन करते. कारण दुपारी कसं आहे, आपल्याला घरामध्ये जेव्हा कोणी असतं ना, तर आपल्याला दुपारचं कसं आहे ना काम सुचतं किंवा हेच काम जर रात्रीचं करायला घेतलं ना, तर अगदी आळस आणि कंटाळा येतो आणि दुसऱ्यांना बघून आपल्यालासुद्धा झोप येते. त्यामुळे मग हे क्लिनिंगचे जे कामं आहेत ना, मी दुपारीच करत असते. आणि पटापटसुद्धा होतं क्लिनिंग. तर बघा आता बाहेर मस्त खूप जोराने पाऊस चालू होता आणि तर बघा घरामध्ये फ्रीज क्लीन करायचं होतं. तर हे ट्रे सगळे घासायचे म्हणजे एकदम व्यवस्थित घासावे लागतात, कारण त्याचे जे क्लिप्स वगैरे म्हणा किंवा जे काही खाचे असतात ना, तर ते जर थोडेसुद्धा ब्रेक जर झाले ना तर फ्रीजमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज होत नाही, फिटिंगमध्ये बसत नाही. त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे घासावी लागतात आणि ओट्यावरतीच मी हे क्लीन करून घेते. तर सगळ्यात आधी मोठे मोठे ट्रे आहेत ना, तर आपलं जे रोजचं भांड्याचं जे लिक्विड आहे ना, विम जेल लिक्विड, त्यानेच रोजच्या आपल्या घासणीने सगळे हे जे ट्रे आहे सगळे घासून घेणार आहे. आणि तोपर्यंत हे चांगले सुकतील देखील. फ्रीज धुवेपर्यंत किंवा घासेपर्यंत हे सगळे माझे व्यवस्थित सुकलेले राहतील. त्यामुळे तर बघा ट्रे आतून आणि बाहेरून सगळं असं क्लिनिंग कसं आहे, माझे इतके ट्रे खराब होत नाही, कारण रोजच्या रोज भाजीपाला जरी असला तरी तेलकट म्हणा तुप्पट म्हणा मी काही इतका पसारा ठेवत नाही. मला फ्रीज अगदी सुटसुटीत आवडतं त्यामुळे. तर बघा आता हे छोटे छोटे ट्रे आहेत, हे तर माझे डेली यूजला अगदी म्हणजे यूज होतही नाही. यामध्ये मी काही साईडचे दरवाजामध्ये जे असतात ना ते काही जास्त यूज करत नाही, तरीसुद्धा मी आज सगळं क्लीन करणार आहे. कारण आपण 2-3 महिन्यातून तीन एक महिन्यातून जेव्हा आपण फ्रीज क्लीन करतो ना, तर अगदी बारीक सारीक म्हणा जे गोष्टी आपण वापरत नाही त्यासुद्धा गोष्टी आपण क्लीन करायला पाहिजे. त्यानंतर फ्रीजच्या वरचे जे काही छोटे छोटे ट्रे आहे जे आपण यूजसुद्धा करत नाही. आता फ्रीजरमधले जर हा जर ट्रे बघितला, यामध्ये बर्फाचा ट्रे आहे, पण हा अजूनपर्यंत मी यूज केलेला नाही आहे, तरीसुद्धा मी सगळे ट्रे धुवून घेणार आहे. कारण जितकं स्वच्छ आपण जर फ्रीज आवरलं ना तर आपला 2 तासाची जी मेहनत असते ना त्यानंतर आपल्याला खूप आनंद मिळतो. आपलं फ्रीज हे अगदी स्वच्छ आणि क्लीनसुद्धा दिसतं आणि असं काहीतरी वाटतं की आपण आज काहीतरी काम केलेलं आहे. त्यामुळे तर बघा आता बोलता बोलता छान आता सगळे ट्रे घासून आणि धुवून घेत आहे. त्यानंतर सगळे ट्रे माझे धुवून झालेले होते. तोपर्यंत आजी बोलली की मी हे सगळे ट्रे फॅनखाली सुकवते, कारण पाऊस चालू होता आणि ट्रे भरपूर ओले होते, पाणीसुद्धा इकडे तिकडे सांडत होतं. किचनमध्ये तर पूर्ण ओलं झालेलं होतं, कारण फ्रीजला आता आतून आणि बाहेरून धुवायचं होतं. हे ट्रेसुद्धा धुतलेत त्यावेळेस पूर्ण पाणी पाणी झालेलं. आणि कसं आहे, ज्या गोष्टी आपण बारीक सारीक जोपर्यंत आपण क्लीन करत नाही ना तोपर्यंत आपल्याला काही सुचत देखील नाही किंवा दुसऱ्या कामामध्ये मन देखील लागत नाही आणि मला तर भूकसुद्धा लागत नाही जोपर्यंत माझे सगळे कामं होत नाही तोपर्यंत. तर आज तर जेवण वगैरे सगळ्यात आधी करून घेतलं, म्हटलं नंतरून कसं आहे की आपण क्लिनिंग करायला घेतली तर मध्येच काही अडथळा यायला नको. तर बघा आता बोलता बोलता छान सगळे फॅनखाली सुकत ठेवलेले आहे. त्यानंतर हे जे कवर आहे ना फ्रीजचे, तर ते फ्रीजचे ट्रेचे कवर ते सुद्धा छान असे घासून आणि धुवून घेतले. खराब नव्हते पण तरीसुद्धा एकदा घासणीने घासून घेतले. त्यानंतर फ्रिज डबल डोअरचं आहेत आणि त्यामुळे दोन्ही कप्पे मला क्लीन करायचेच होते. तर सगळ्यात आधी काय केलं ना, साबणाचा फेस करून घेतला आणि आपली जी घासणी आहेत ना भांडे घासण्याची, त्यानेच सगळं फ्रीज आतून घासून घेते. बाहेरूनसुद्धा देखील असंच घासून घ्यायचं आणि आपण किती म्हणजे पाणी टाकलं तरीही चालतं, फक्त वायर वगैरे ओली होऊन द्यायची नाही किंवा जे काही स्विच असतात तिथेसुद्धा आतून काही स्विच असतात ना तिथे पाणी वगैरे लागून द्यायचं नाही. पण बाकी तर मी आतून म्हणा किंवा बाहेरून म्हणा मी पूर्ण घासून घेते, पूर्ण पाण्याचा फेस करते साबणीचा आणि छान असं एकदा आतून घासणीने घासून घेतलं की ओल्या कपड्याने छान असं एकदा पुसून घेते. परत एकदा ओला कपडा धुवून छान पुसून घेते आणि सुक्या कपड्याने परत एकदा छान ड्राय करून घेते. आणि जे काही साबणीचे डाग असतील ना लगेचच आपण कोरडे करायचे, म्हणजे कसं आहे ना साबणीचे जे काही डाग असतात ना ते तसेच नको राहायला, म्हणून मग लगेच ओला कपडा करायचा आणि छान असं पुसून घ्यायचं. तुम्ही जर पाण्याने सुद्धा धुतलं तरीही चालतं, पण माझ्या इथे पाणी जाण्यासाठी किचनमधनं पाणी जाण्यासाठी पाईप वगैरे किंवा काही जागा नाही आहेत, त्यामुळे मग मी छान असं ओल्या कपड्यानेच पुसून घेणार आहे. तुमच्या इथे जर पाणी जायला जागा असेल तर तुम्ही छान पाणी टाकूनसुद्धा पुसून घेऊ शकतात. तर बघा आता छान आता आतलं क्लीन करून घेतलं घासून. त्यानंतर जो दरवाजा आहे ना, तर दरवाजाचं जे रबर आहे, रबर पण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काढून दाखवलेलं आहे की रबर काढून कसं क्लीन करायचं किंवा कशी फिटिंग करायची. तर यावेळेस माझं फ्रीजचं रबर काही इतकं खराब नव्हतं, त्यामुळे मी असंच वरच्यावरच क्लीन करून घेतलं. आणि डीप क्लिनिंग म्हटलं की असंच करावं लागतं, कारण आपल्या फ्रीजमध्ये आपण जेव्हा काही जेवण अन्न म्हणा काही ठेवतो ना, तर त्यावेळेस कसं आहे ना, फ्रीज कितीही क्लीन ठेवा पण कॉक्रोच वगैरे किंवा म्हणा बाहेरून काही थोडं जरी काही असलं तर त्या वासाने म्हणा काहीतरी झुरळं कॉक्रोच असे फ्रीजमध्ये येत असतात. आणि रबर खराब असलं त्यानेसुद्धा फ्रीज जर थोडं उघडं राहून गेलं तर फ्रीजमध्ये सुद्धा काही कीटक वगैरे जात असतात. त्यामुळे आपलं फ्रीज हे नेहमीच स्वच्छ करून घ्यायचं आणि साबण वगैरे लावून जर असं स्वच्छ वगैरे केलं ना तर अगदीच चिकटही होत नाही, खराबही होत नाही. आणि जर रबर एकदा खराब झालं तर फ्रीजचा दरवाजा देखील लागत नाही, त्यामुळे अशी शक्यतो काळजी करायची फ्रीजची. तर बघा आता दरवाजासुद्धा छान असा माझा घासून आणि धुवून पुसून घेतलेला होता. त्यानंतर पुढचं म्हणजे आता मी आतून दोन्हीही वरचा आणि खालचा जो कप्पा आहे, फ्रीजर आणि फ्रीज दोन्ही छान असे घासून पुसून घेतलेले आहेत. आतून तर तुम्हाला दाखवलंच, पण आता वरतूनसुद्धा साबणीचा फेस करून छान असं घासून घेतलेलं आहे. तारेची घासणी वापरायची नाही आहेत, कारण तारेच्या घासणीने फ्रीजला स्क्रॅचेस येतात आणि जी काही चमक असते ना ती सगळी निघून जाते. त्यामुळे आपली जी मॅटची घासणी असते ना, जिला तार वगैरे नसते, तर ती घासणी घ्यायची आणि वरच्यावर असं रफ करायचं. तर अगदी जे काही तेलकट जे काही डाग लागलेले असतात किंवा काही पाण्याचे शिदुडे म्हणा किंवा काही आपल्या हाताचेच काही डाग म्हणा लागलेले असतात, ते सगळे असे वरच्यावर घासणीने घासून घ्यायचे आणि लगेचच असं ओल्या कपड्याने परत एकदा पुसून घ्यायचं. फ्रीज अगदी म्हणजे अगदी असं स्वच्छ आणि चमकायला देखील लागतं. तर बघा आता फ्रिज एकदा छान घासून घेतलं. सगळे चारी side, front side, back side, चारी साईडच्या ज्या बाजू आहेत सगळ्या अशा घासूनच घ्यायच्या आहेत. तुम्हाला फ्रंट साईड आणि बॅक साईड मी दाखवणार आहे. बाकीच्या दोन्ही साईड त्याच पद्धतीने आपल्याला घासून घ्यायच्या आहेत. तर बघा आता पुढचं पण माझं पुसून झालेलं होतं. त्यानंतर मागचा जो बॅकचा जो आहेत ना, तर माझ्या इथे फ्रीजला काही मागून जाळी वगैरे नाही आहेत, त्यामुळे तुमच्या याला फ्रीजला जाळी वगैरे असेल तर सगळ्यात आधी झटकून घ्यायची. छोटासा झाडू वगैरे असेल ना, तर ब्रश वगैरे असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही पहिले जे काही जाळं म्हणा, धूळ बसलेली असेल तर ती सगळी आधी झटकून घ्यायची. त्यानंतर मग ओला कपडा करायचा, तारे अशी व्यवस्थित अगदी पुसून घ्यायची. जास्त ओला कपडा करायचा नाही. पण माझ्या बॅक साईडला असं काहीच नाही आहे, प्लेन असल्यामुळे मी परत त्याच पद्धतीने घासणीने घासून घेतलं वरच्यावर आणि तारेने ओल्या कपड्याने छान पुसून घेतलं. तर बघा आता जी वायर आहे ना फ्रीजची, तीसुद्धा छान अशी ओल्या कपड्याने पुसून घेतली, कारण वायरसुद्धा ही आपली धुळीने चिकट झालेली असते, त्यामुळे तर छान अशी वायरसुद्धा पुसून घेतली. स्विचसुद्धा छान असं क्लीन करून घेतलं. त्यानंतर बघा फ्रीज माझं पूर्ण डीप क्लीन झालेलं होतं. पूर्ण डीप तुम्हाला डिटेल्समध्ये व्हिडिओ मी दाखवलेले नाही आहेत, म्हणजे जितकं जितकं इम्पॉर्टन्स मला वाटत होतं तितकं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हा जो फेस दिसत आहे अशाच पद्धतीने फेस करून मी फ्रीज क्लीन केलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं म्हणजे फ्रीज जोपर्यंत सुकत होतं तोपर्यंत एकीकडे फ्रीज जिथे मी ऑर्गनाईज करते, जिथे ठेवते तीसुद्धा जागा छान अशी घासून घेतली. तारेच्या घासणीने म्हणा किंवा कोणतीही घासणीने असं छान घासून घ्यायचं आणि एकदा ओल्या कपड्याने छान पुसून घ्यायचं, कारण तिथे आपल्याला फ्रीज ठेवायचं असतं, त्याच्या खालती जरी चिकट वगैरे झालेलं असलं त्यानेसुद्धा कॉक्रोच वगैरे येतात आणि फ्रीजच्या कानाकोपऱ्यामध्ये जर कॉक्रोचेस झाले तर मग खूप म्हणजे आवरायला खूप मुश्किल येते आणि गरम उष्णता देखील असते, त्यामुळे फ्रीजच्या बाजूबाजूला तुम्हाला कॉक्रोच दिसणारच. त्यामुळे फ्रीज आपलं हे अगदी स्वच्छ आणि टापटीप राहिलं पाहिजे आणि छान जितकं स्वच्छ ठेवाल तितकं फ्रीज आपलं अगदी म्हणजे अगदी स्वच्छ राहील आणि काही कीटक वगैरे सुद्धा देखील दिसणार नाही. तर बघा आता छान फ्रीज क्लीन करून झालं, जागासुद्धा आणि क्लीन करून झाली. फ्रीज आता जागेवरती ठेवलेलं आहे आणि वरचं जे फ्रीजर आहे सगळं जिथले तिथे ऑर्गनाईज करून घेतलं. अगदी चमकायला लागलं होतं फ्रीज. हे असं वाटत होतं की आत्ताच खरेदी करून आणलं होतं, नवीन फ्रीज जसं असतं ना तसंच अगदी स्वच्छ आणि क्लीन दिसत होतं. कुठेच काही डाग किंवा काही खराब झालेलं अजिबात झालेलं नाही आहेत. माझ्या फ्रीजला आता 5 एक वर्ष आरामशीर 7 एक 8 वर्ष होत आलेले आहेत जवळपास, तरी फ्रीज जसल्या तसं आहेत. आणि आपण जर फ्रीजची व्यवस्थित जर काळजी केली तर कुठेही काही खराब होत नाही आणि काही आपलं नवीन नुकसान देखील होत नाही. तर अशा पद्धतीने मी माझं फ्रीज ऑर्गनाईज करते. तर ज्यावरचे कवर आहेत ते सुद्धा छान अंथरून घेतले. आता व्हिडिओ हा इथेच एंड करते. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.